हॅलो सगळ्यांना, गुड इव्हिनिंग. आज आम्ही जात आहोत डीमार्टमध्ये. ओळखा तुम्ही मी कुठल्या डीमार्टला जाते, मी जेव्हा शूट करेन आणि दाखवेन तेव्हा. चला, आणि आम्ही आलो आहोत डीमार्टमध्ये आणि आम्ही पोचलो आहोत डीमार्टला. आता आम्ही पार्किंगला जातो. सो आता आम्ही टेरेस पार्किंगला जातो. ओळखा हे कुठलं आहे डीमार्ट. मी आलो आहोत आता डीमार्टला, पार्किंगमध्ये आहोत. सो आम्ही आलो आहोत. आता आम्हाला वॉलिनी आणि इयरबड्स हवे आहेत.
दोन दोन.
मला इंदुलेखाचा शॅम्पू हवा आहे, सो मी तो घेते आहे, जो मुलाला लागतो. आम्ही आता सेन्सोडाईन घेतो. दोन सेन्सोडाईन टूथपेस्ट पाहिजेत.
किती?
दोन. हे मिळाले आम्हाला, हे घेतलेत आम्ही वन फिफ्टी ग्रॅमचे दोन. फारसा फरक नसतो पण असतो थोडासा. नाईंटी नाईनला दोन. आता मला हे हवं आहे, बघूया कुठलं घ्यायचं ते.
Cleaning of
यार्डलीचं बघते, English rose.
washing, bathing and sharing.
Four ninety नाईनला फरक पडतो. Nice deal. ही आहे मंगलदीप कलेक्शन्स फ्लोरा, नवीन आली आहे, ही घेते आम्ही. एटी नाईन रुपये अवेलेबल आहे तेवढे. पितांबरी आहे टू सेवन्टी टू थर्टीला आहे, नाईन हंड्रेड एम एल. मी हेच वापरते, चांगली आहे ॲक्च्युली, काजळी कमी धरते. ते कॅम्प्युअरची डील आहे वन ट्वेंटी सिक्स घेते मी.
इथे मी फक्त मी जे घेते तेच दाखवते. हे घेतलं मी, हे मी घेते दोन लिटर. नारळ अडतीस, चांगली डील आहे. मी पंचावन्नला घेतलेली आहेत नारळ. वन थर्टी नाईनला आहे, one ninety nine M R P आहे. तूर डाळ रेंशो. हे लोणच्याचे मसाले आहे, buy one get one free. हे वापरायचे आपण ह्याच्यामध्ये, मेथीच्या पराठ्यामध्ये वगैरे वापरू शकतो. हिंग एल जीचं, हे चांगलं असतं हिंग, व्हाईट कलरचं. सबच्या आहे. राई नाही आहे, मी राई शोधते आहे.
दोन दिले,
ग्रीन इलायची आपल्याला लागते चहामध्ये, मी घेते.
बस झाले
सत्यमची एटी फायला आहे.
दोन्हीमध्ये. ओवा घे ना मला. हे बघ, मिळाला अजवाईन. चमचा बघूया का?
असं आतमध्ये असतं, नीट बघून घ्यायच्या. तू पाय सांभाळ ना. हा, एक्सक्यूज मी म्हणून जायचं बाबा पुढे.
हे ते घेऊ नको.
सी मॅकविटीजचे प्राईस आहे.
हेच दे ना.
मला ही टेस्ट आवडते. आणि न्यूट्री चॉईस
घेऊ का हे? अच्छा, एटी एटी पर्सेंट.
शुगर झिरो आहे का ते बघायचं कधी पण, आणि हनी घ्यायचं.
नाही, ॲडेड शुगर झिरो आहे आणि टोटल
ॲडेड शुगर म्हणजे नॅचरल शुगर आहे.
हां, natural sugar is fine.
Sugar free delight. हा आहे आमचा चहाचा ब्रँड.
तर आम्ही ब्रू घेतोय. बाकीच्या वापरल्या आहेत. ब्रूचं टेस्ट मला आवडतं. आवडतं सेक्शन आहे हे खाऊ गल्ली सेक्शन.
तर जेवणा हे हे चांगले लागतात.
या सेक्शनमध्ये कधीच काही घेऊ नये असं मला वाटतं.
हे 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 बघ, स्टार मोबाईल होल्डर.
हा, ते घ्यायला पाहिजे रे.
हे बघ.
हा आहे मुंबईचा ट्रॅफिक, तो लागतोच आपल्याला. आणि आता आम्ही चाललो आहोत घरच्या दिशेने. झाली आमची खरेदी करून डीमार्टमध्ये. दाखवते काय खरेदी केली आहे ते. हॅलो, आम्ही आलो डीमार्टमधून. आता मी माझी क्विकली तुम्हाला शॉपिंग दाखवते, मी काय काय केलंय ते. शॉप सी, हे काजू घेतलेत, लागतात काजू आपल्याला जेवणात पण लागतात आणि असेच खायला पण लागतात. छत्र्या घेतल्यात, आता रेनी सीझन आहे म्हणून छत्र्या घेतल्यात. या छत्र्या मी सनचं आणि एक चांगली ब्रँड आहे, त्या दोन्ही त्या दोन्ही मिळून आम्हाला हजारला पडल्या, म्हणजे वन थाउजंड रुपीजला. ओके, म्हणजे एक टेंटेटिव्ह सांगितली मी, ह्याची फाय फॉर्टी नाईन आणि ह्याची साडेचारशे अशी आहे. आणि हे साबण घेतलेत मेडिमिक्सचे. ओके, हे आपल्या वेलची वगैरे चहामध्ये जातात त्याला. हे सफोलाचं हनी घेतलंय. हनी घेताना आम्ही झिरो शुगर आहे की नाही ते बघितलं, म्हणजे ॲडेड शुगर नाही आहे ना, नॅचरली जेवढी आहे तेवढीच आहे याच्यात. सो हे आम्ही प्रिफर केलं. हे चहा घेतला, चहा पावडर. हे इंदुलेखाचं तेल आहे. आणि हे नवीन भेटलं मंगलदीपचे कलेक्शन्स. मला आवडतात नवीन नवीन फ्रॅग्रन्सेसचे अगरबत्त्या वापरायला आणि मंगलदीपचे मला जास्त आवडतात. हा टोप घेतला, इंडक्शनवर चालतो म्हणून हा फ्लॅट ह्याचा टोप आहेत भरपूर, पण इंडक्शनवर चालणारा पण हवा होता जरा मीडियम साईजचा. हे वॉलिनी घेतलंय. हे सेवर पॅक मिळालं आम्हाला, सेन्सोडाईनचं फ्रेश जेल, चांगलं आहे हे. हे कितीला पडलं साधारण आम्हाला ते नंतर सांगते मी तुम्हाला, पण चांगलं पडलं, याच्यामध्ये सेव्हिंग झालेली आहे आपली. ओके, हे हे डे टू डे लाईफमध्ये आपल्याला लागतात सेलोटेप्स ते. हे बेलाविटाचे परफ्युम्स घेतलेत.
हे शेव वगैरे ओडोनिलचे घेतलेत. हे लागतं आपल्याला ह्याच्यामध्ये वॉशरूममध्ये वगैरे ठेवायला. इयरबड्स घेतलेत आणि ह्या डाळी वगैरे घेतल्या टाटा संपन्नच्या. हे ब्रूची कॉफी घेतली, मला ब्रूचं फ्लेवर आवडतात कॉफीचे. ओके, कैलास जीवन घेतलेलं आहे. नारळ, नारळ मला डीमार्टमध्ये थर्टी एटला पडला. युजली मी इथे घेते, मला फिफ्टी फायला पडतात आमच्या मार्केटमध्ये. मोठा नारळ आहे, चांगला आहे भरलेला. थर्टी एटचा पडला नारळ. ओके, हे गिनीचे ग्राउंडनट ऑइल घेतलेलं आहे मला, कारण फोडणी द्यायला वगैरे मी वापरते हे. अदरवाईज तळण्यासाठी मी दुसरं तेल वापरते, हे त्यासाठी घेतलेलं आहे. ओके, आणखीन काय आहे, हे यार्डलीचे घेतलेले आहेत हँडवॉश. नवीन नवीन मी ट्राय करत असते, यावेळी यार्डलीचे घेतले. ओके, आणि हे काही बिस्किट्स घेतलेले आहेत, मॅकविटीज. ओके, कराची, मॅकविटीज असे बिस्किटच घेतले आहेत. आणि तो डब्बा घेतलाय, माझे डब्बे खराब झालेले आहेत. आणि हा एक मला चांगला पडला, फोर के जीवर टू के जी फ्री आणि प्लस त्याच्यामध्ये लिक्विड वॉश पण आहे, लिक्विड पण आहे वॉश करण्यासाठी कपडे. तो मला पडला साधारण चांगलाच पडला. सो टोटल बिल किती झालं ते मी दाखवते तुम्हाला. ठीक आहे, टोटल बिल झालं बारा हजार पाचशे अडतीस पॉईंट थर्टी वन आणि त्याच्यावर सेविंग बघा केवढी झाली आहे. Saved rupees five हंड five thousand one hundred and twenty two, म्हणजे पाच हजार एकशे बावीसचा सेविंग झाली आहे. सो हेच दाखवायचं होतं की जवळजवळ पाच हजाराची आपली सेविंग झाली आहे आणि साडेबारा हजाराचं बिल झालं आहे. सो हा फायदा असतो डीमार्टमध्ये आपण खरेदी करतो त्याचा. एवढं दाखवायचं होतं आणि आता मी माझा व्हिडिओ संपवते. Thanks for watching आणि सबस्क्राईब करा चॅनलला Gammat in life. Okay, like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जमलं तर कमेंटसुद्धा करा. Thanks.